मकर संक्रांति दोन हजार पंचवीसला काय करावे आणि काय करू नये, या दिवशी कोणते दान करावे, या दिवशी मकर संक्रांतीने कोणता रंग परिधान केलेला आहे, आपल्याला कोणता रंग घालायचा नाही आहे, यावर्षी मकर संक्रांती पिवळ्या रंगावर असल्याने हळद वापरावी की नाही, पिवळे सोन्याचे दागिने घालावे की नाही, कोणता टिक्का लावू नये व केसांमध्ये कोणते फुलांचा गजरा वापरू नये व अजून काय करावे की काय नाही, मकर संक्रांतीला हळदी कुंकू कोणत्या वेळेमध्ये करावा, कोणता शुभ वेळ आहे आणि कोणती अशुभ वेळ आहे, अशुभ वेळेत चुकूनही हळदी कुंकू करू नये, ज्यामुळे आपल्या हातून चुकी होऊ नये व आपल्याला मिळालेले पुण्य हे वाया जाऊ नये. यासाठी संपूर्ण video शेवटपर्यंत नक्की बघा. हिंदू दिनदर्शिकेनुसार म्हणजेच कॅलेंडरनुसार दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांती ही मंगळवारी चौदा जानेवारी या दिवशी असून पंचांग माहितीनुसार सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत संक्रांतीचा पर्वकाल राहणार आहे. यावेळेस मकर संक्रांती मातेने सकाळी नऊ शेहेचाळीसपासून शुभ मुहूर्त आहे तर संध्याकाळी पाच शेहेचाळीसपर्यंत आहे. या वेळेमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम जरूर करावा, शुभ मुहूर्तामध्ये करावा. संक्रांतीचा अशुभ वेळ आहे दुपारी तीन वाजून ते चार तीस पर्यंत दीड तासाचा राहू काळ आहे. या वेळेत हळदी कुंकू कार्यक्रम करू नये. मातेचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. तिच्या हातात गदा घेतलेली असून तिने केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता जाईचे फूल घेतलेले असून पायस भक्षण करत आहे. जातीने सर्प असून भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. दक्षिणेकडून उत्तरेत जात आहे आणि वायव्य दिशेत पाहत आहे. याचा अर्थ संक्रांती मातेने जे जे वस्तू परिधान केलेले आहेत त्या त्या वस्तू आपल्याला वर्ज्य करायच्या आहे, म्हणजेच घालायचे नाही आहे, त्या वस्तू आपल्याला टाळायच्या आहे. उदाहरणार्थ मकर संक्रांत मातेने पिवळा वस्त्र परिधान केला असल्यामुळे आपल्याला पिवळा रंग घालायचे नाही आहे. पिवळ्या रंगाची साडी, पिवळ्या रंगाच्या कुर्त्या म्हणजे पिवळ्या रंगाचं वस्त्र घालायचं नाही आहे. तर आता बऱ्याच महिलांना असा प्रश्न असतो की हळद ही पिवळी असते आणि अंगावरचे दागिने सोने ही हे पिवळे असते, तर आपण पिवळ्या रंगाची हळद वापरायची की नाही आणि सोने घालायचे की नाही. तर मकर संक्रांती मातेने केशराचा टिळा लावलेला आहे, त्यामुळे आपल्याला केशराचा टिळा लावायचा नाही आहे. त्यात हळदीचे वर्धन वर्णन केलेले नाही असल्यामुळे आपल्याला हळद ही वापरायची आहे. जर के संक्रांती मातेने हळदीचा टिळा लावलेला असता तर मात्र आपल्याला हळद वर्ज्य होती, पण मातेने केशराचा टिळा लावलेला आहे त्यामुळे आपल्याला केशराचा टिळा लावायचा नाही आहे. हळद आपल्याला सहज चालू शकते. त्यानंतर मा बऱ्याच महिलांचं म्हणणं आहे की सोने घालायचे की नाही, तर संक्रांती मातेने मोती हा धा दागिना धारण केलेला आहे, भूषणार्थ मोती धारण केलेला आहे असं स्पष्ट लिहिलेलं आहे. त्यामुळे आपल्याला मोत्याचे दागिने घालायचे नाही आहे, मोत्याचे दागिने वर्ज्य आहे, म्हणून आपल्याला सोन्याचे दागिने आपण घालू शकतात.
तिसरी गोष्ट, आपल्याला पिवळ्या बांगड्यासुद्धा घालायच्या नाही आहे. याच्यात इथं उल्लेख दिलेला नाही आहे, पण आपण पिवळ्या बांगड्या बांगड्यासुद्धा वर्ज्य आहेत. जशा रंगाची आपल्याला साडी वर्ज्य असते, दागे व कपडे वर्ज्य असतात, त्या रंगाच्या बांगड्याही आपल्याला वर्ज्य आहेत. त्यामुळे हळदी कुंकूला आपण बायांना जर तुम्ही बांगड्या हे वाण देत असणार तर पिवळ्या रंगाच्या बांगड्या चुकूनही देऊ नका आणि आपण स्वतःसुद्धा पिवळ्या रंगाच्या बांगड्या परिधान करू नका. त्यानंतर संक्रांती मातेने जाईचे फूल हे वासाकरता घेतलेले आहे, त्यामुळे आपल्याला जाईच्या फुलांचा गजरासुद्धा केसांमध्ये माळायचा नाही आहे किंवा लहान मुलीला सुद्धा जाईच्या फुलांचे फुलं केसांना लावायची नाही आहे. त्या दिवशी जाईच्या फुलांचा गजरा वगळून इतर फुलांचा मोगरा, कुंदा, अबोली, गुलाब इतर फुलांचे तुम्ही गजरे लावू शकता, पण त्या दिवशी जाईच्या फुलांचा गजरा चुकूनही वापरायचा नाही आहे. या दिवशी वाद घालू नये, मांसाहार करू नये, कोणाविषयी चुगली करू नये किंवा भांडण करू नये. हा दिवस अगदी आनंदी घालवायचा आहे. झालं या दिवशी काय करू नये. आता या दिवशी काय काय करावे. या दिवशी केलेले जाणारे दान हे अतिशय विशेष असते, त्यामुळे या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ करावी. या दिवशी स्नानदानाला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला नदी या पवित्र नद्यांमध्ये जर स्नान करता येत नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ, गंगाजळ आणि गोमूत्र टाकून आंघोळ करायची आहे. या दिवशी तिळाचे उटणे करून अंगाला लावावे, तिळाचा होम करावा, तिल अर्पण करावे आणि तिल भक्षण करावे आणि तिल दान करावे, असे सहा प्रकारचे तिळाचा उपयोग करावा. तीळ भक्षण करावे म्हणजेच आपण तिळची भाकरी करून खावे, तिळची चटणी करून खावे. तिळाचे दान करावे म्हणजेच तिळगुळ दुसऱ्यांना द्यावे किंवा डायरेक्ट तीळ आणि गुळाचा खडा जरी आपण गरीब व्यक्तीला दान केला तरीही चालणार आहे. या दिवशी सूर्यदेवाची सेवा जास्तीत जास्त प्रमाणात करायची आहे. सूर्यदेवाचा मंत्र म्हणायचा आहे. सूर्याला अर्घ अर्पण करायचा आहे. अर्घ अर्पण करताना त्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ आणि लाल फूल टाकायचं आहे आणि सूर्याला अर्घ द्यायचा आहे. भारतात धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून मकर संक्रांतीचे खूप महत्त्व आहे. पौराणिक कथेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव आपल्या पुत्राच्या म्हणजेच मुलाच्या शनिदेवाच्या घरी त्याला भेटायला जातात, कारण शनी हा मकर आणि व कुंभ राशीचा स्वामी आहे. तथापि हे पिता पुत्रांच्या अनोखे भेटीचे जुळलेले आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी केलेले दान तुमच्या जीवनात पुण्य आणि आनंद आणि समृद्धी घेऊन येणारे असते. या व्यतिरिक्त मकर संक्रांतीच्या दिवशी अवघ्या महाराष्ट्रात स्त्रिया हळदी कुंकू साजरे करतात. स्त्रिया आपल्या मैत्रिणींना व सुवासिनींना घरी बोलवून हळदी कुंकू लावून त्यांना तिळगुळ आणि वाण म्हणजेच भेटवस्तू देतात. संक्रांतीचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा रथसप्तमीपर्यंत केला जातो. तिळगुळ व्यतिरिक्त मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याची परंपरा आहे. गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश सोबतच देशात बऱ्याच भागांमध्ये मकर संक्रांतीला पतंग उत्सव साजरा केला जातो. लगातार तीन दिवस आकाशात रंगबिरंगी पतंग उडवल्या जातात. रात्रीच्या वेळी दिवे सोडले जातात. दुसरी अशी कथा आहे की एक संकासूर नावाचा राक्षस असतो, तो इतर लोकांना म्हणजे जनतेला खूप त्रास देत असतो. तेव्हा जगदंबाने संक्रांती मातेचे स्वरूप घेऊन त्या संकासुराचा वध केला आहे. त्यामुळे मातेला संक्रांत माता ही नाव पडलेले आहे. त्या राक्षसाचा वध केल्यानंतर देवीने जगाला, जनतेला खूप सुख प्रदान केले आहे. त्यामुळे हा सणसुद्धा साजरा केला जातो. अशा दोन प्रकारच्या दोन कथा या संक्रांतीनुसार जोडल्या गेलेल्या आहेत.